लोकसभेच्या निवडणुकीत भाजपनं मतदान वाढवण्यावर भर दिला. या परीक्षेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पास झाले. मात्र राज्यातील दोन मोठे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार मात्र नापास झाले. या दोन दिग्गज नेत्यांच्या स्वतःच्याच विधानसभा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी घटली. हे कसं घडलं, याचा निकालावर परिणाम काय होणार याची चर्चा आता रंगू लागलेली आहे. लोकसभा निवडणुकीत मतदानाची अंतिम टक्केवारी समोर आली तेव्हा अनेकांच्या पायाखालची जमीन सरकली. महायुतीचे विश्वस्त नेते नरेंद्र मोदी यांची देशभरात मतदानाची टक्केवारी वाढविण्यावर भर दिला. मोदींच्या या परीक्षेत महाराष्ट्रातील दोन प्रमुख नेते, त्यातही भाजपच्या राज्यातील मुख्य चेहराच नापास झाला. नागपूर दक्षिण पश्चिम हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विधानसभा मतदारसंघ. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि फडणवीस यांचे एकमेकांशी किती पटतं हे सर्वांनाच ठाऊक आहे. लोकसभेसाठी इथूनच महायुतीतर्फे स्वतः गडकरी मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात महाआघाडीचं विकास ठाकरे आहेत. फडणवीस यांच्या विधानसभा मतदारसंघात एकूण 3,76,408 मतदार आहेत. यातील 1,99,258 मतदारांनी यावेळी आपला हक्क बजावला, म्हणजे 52.94%. 2019ला झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून 53.79% मतदान झालं होतं. याचा अर्थ फडणवीसांच्या या मतदारसंघातून यावेळी 0.85% मतदान कमी झालं. मोदींनी मतदान टक्केवारीवर जोर दिलेला असताना फडणवीसांना त्यांच्याच मतदारसंघात मतदानाची घसरण रोखता आली नाही.
हे ठरवून झालं की आणखी काही वेगळ्या कारणानं?
मतदानाच्या आकडेवारीचा गडकरींना फायदा होणार की तोटा, किती मतदारांनी गडकरींच्या बाजूनं कौल दिला हे समजण्यासाठी आपल्याला निकालाची वाट पाहावी लागेल. गडकरी आणि फडणवीसांचे सख्य किती हेही याच निकालातून समोर येईल. महायुतीच्या मांडवात नव्यानंच दाखल झालेले उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील मोदींच्या मतदान वाढीच्या परीक्षेत नापास झाले. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानं लोकसभेच्या 4 जागा लढवल्या. या गटाचे प्रमुख अजितदादा या 4 मतदारसंघाच्या बाहेर फारसा वेळ देऊ शकले नाही. त्यातही त्यांचीच पत्नी सुनेत्रा पवार स्वतः बारामती लोकसभा मतदारसंघातून यावेळी निवडणुकीच्या मैदानात होत्या. त्यांची लढत शरद पवार यांच्या कन्या महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार सुप्रिया सुळे यांच्याशी झाली. एकाच कुटुंबात रंगलेली ही निवडणूक अजित पवारांना पूर्ण वेळ बारामतीत बांधून ठेवणारी ठरली. बारामती विधानसभा हा दादांचा स्वतःचाच मतदारसंघ. प्रचारात स्वतः पूर्ण वेळ असतानाही दादांना स्वतःच्याच मतदारसंघात मतदानाची घसरण रोखता आली नाही. अजितदादांच्या बारामती विधानसभा क्षेत्रात 3,69,217 मतदार आहेत. यातील 2,56,531 जणांनी म्हणजेच 69.48% मतदारांनी यावेळी आपला हक्क बजावला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 70.14% मतदारांनी आपला हक्क बजावला होता. म्हणजे दादांनी पूर्ण वेळ बॅटिंग करूनही गेल्या निवडणुकीच्या तुलनेत 0.66% मतदान कमी झालं. आता या टक्केवारीचा अर्थ काय काढायचा?
मतदारांनी शरद पवारांना साथ दिली की अजित पवारांना? कमी झालेल्या मतदानाचा फायदा कुणाला होणार हे समजून घेण्यासाठी आपल्याला 4 जूनचीच वाट पाहावी लागेल. मतदानाची टक्केवारी वाढविण्यात दोन उपमुख्यमंत्री नापास झाले असले तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र यात पास झालेले. एकनाथ शिंदे यांचा विधानसभा मतदारसंघ कोपरी पाचपावडी. ठाणे लोकसभा मतदारसंघातील या विधानसभा क्षेत्रात 3,28,054 मतदार आहेत. 20 मे रोजी झालेल्या मतदानात 56.25% म्हणजे 1,84,522 मतदारांनी आपला हक्क बजावला. गेल्या लोकसभेला म्हणजे 2019 साली या विधानसभेतून 51.14% मतदान झालं, म्हणजे यावेळी 5.11% मतदान वाढलंय. मोदींच्या परीक्षेत मुख्यमंत्री पास झाले, पण वाढलेल्या या टक्केवारीचा फायदा मुख्यमंत्र्यांच्याच स्वतःच्याच मुलाला होणार नाही, कारण त्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे बाजूच्या कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढत आहेत. एकनाथ शिंदे यांचं विधानसभा क्षेत्र असलेल्या ठाणे लोकसभेसाठी महायुतीकडून नरेश म्हस्के आणि महाविकास आघाडीकडून राजन विचारे मैदानात आहेत. ठाणे कल्याण हा मुख्यमंत्र्यांचा गड मानला जातो. त्यांच्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघानं कुणाला आघाडी दिली? टक्केवारीच्या परीक्षेत ते पास झाले असं तरी अंतिम निकालाच्या परीक्षेत काय होईल हे निकालाच्या दिवशी म्हणजे 4 जूनला समजेल. तोपर्यंत मतदानाच्या आकड्यांचं गणित वेगवेगळ्या पद्धतीनं मांडलं जाईल. या आकड्यांचा आणि त्यावरील विश्लेषणांचा आनंद घ्यायला नक्की काय हरकत आहे?